नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं प्रश्न आयुष्याचा कोण जिंकणार बक्षीस या कार्यक्रमामध्ये. तर मित्रांनो, आपला कार्यक्रम मस्त चालू आहे आणि आपला दुसऱ्या नंबरचा आजचा प्रश्न आहे. प्रश्न पण खूप मस्त आहे, शेतकऱ्यावरतीच आपण प्रश्न विचारणार आहोत. प्रश्न पूर्ण महाराष्ट्रातल्या आतलेच असतात बरं का. तर मित्रांनो, आजकाल आपण जीवन जगत असताना प्रश्न आयुष्याचा कधीच सुटत नाही. आयुष्य जगत असताना खूप संकटांचा सामनासुद्धा आपल्याला करावा लागतोय. हे आपण तर खूप दिवसापासून शिकतच आलोय. जीवन आपल्याला सहजासहजी जिंकता येत नाही किंवा जगता पण येत नाही. तर जीवन जगत असताना, आयुष्य जगत असताना खूप संघर्ष करावा लागतोय, खूप संकटांचा सामनासुद्धा आपल्याला करावा लागतोय. आणि शेतकऱ्याचा जर विचार केला तर शेतकऱ्याला सुद्धा खूप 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 कठीण परिस्थितीचा आजकाल सामना करावा लागतोय. आजकालचं जर आपण उदाहरण घेतलं तर लाईट बघा ना राव, वीज निर्मिती आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त केली जाते. भारत देशातल्या संपूर्ण राज्यापैकी महाराष्ट्र एक असं राज्य आहे, त्या राज्यामध्ये वीज निर्मिती सर्वात जास्त केली जाते. वीज निर्मिती प्रकल्प पण जास्त आहेत आणि वीज निर्मिती साठा पण भरपूर आहे. तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला वीज निर्मितीची टंचाई आहे. आजकालचं जर आपण उदाहरण घेतलं तर पंजाब सरकार राज्य वीज पुरवठा फ्रीमध्ये देऊन टाकतंय, वीज निर्मिती तिथं फुकट देते आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये साठा भरपूर होत असून विद्युत प्रकल्प, ऊर्जा प्रकल्प आपल्या महाराष्ट्रात भरपूर असून आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना विकत लाईट आहे किंवा विकत असून ते असून लाईटीची कमतरता भासते. आणि पंजाबचा विषय नाही तर तिकडं लाईट फ्री दिली जाते. तर हे असं कुठं कुठं राजकारण चालू आहे राव. शेतकऱ्याच्याच मागं राजकारण लागलेलं आहे. शेतकऱ्याचा विषय कोणच समजून घेणं झाले. खूप खूप शेतकऱ्यांना आसमानी संकटाचा सामना करावा लागतोय. शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, शेतकऱ्याला जास्त करून कोणी मार्केटमध्ये घेत नाही, घेतलं तर पण व्यापारी लुटतात त्याला मार्केटमध्ये. तर अशा पूर्ण प्रकारे शेतकऱ्याचं नुकसान होतंय जिकडं तिकडं. आणि आपलं महाराष्ट्रातलं राजकारण तर खूप वेगळ्या पद्धतीनं खेळतायत राव. आता काय झालंय, पूर्वी काँग्रेस सरकारच्या काळात महिला आणि पुरुष या दोघांना समान न्याय दिला जात होता. पण आता जर तुम्ही उदाहरण घेतलं तर ते पूर्णपणे बदललेलं आहे. आता महिलांना इथं जास्त प्राधान्य दिलं जातं आहे. महिलांना 50% ST प्रवाससुद्धा मोफत केलेला आहे आणि पुरुषाला नाही. तर त्या ठिकाणीसुद्धा महिलांना थोडं जास्त प्राधान्य दिलेलं आहे, कारण महिलावरती आता जास्त करून डिपेंड राहणार आहे बरं का सरकार, कारण त्यांना कळून चुकलं आहे महिला या प्रामाणिक असतात आणि त्यांच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. तर राव, पुरुषांना पण ST प्रवास मोफत दिला असता तर काय झालं असतं का? कारण सरकारला पण माहीत आहे महिला जास्त घराच्या बाहेर पडत नाहीत, जास्त करून तर पुरुषच फिरतात जिकडं तिकडं. त्याच्यामुळं महिलांना 50% सवलत दिलेली आहे आणि तिथं महिलांना जास्त प्राधान्य दिलेलं आहे. आणि कायद्यात तर आपल्याला असं शिकवतात, मुलगा मुलगी एक समान, दोघांनाही शिकवा छान. मुलगा आणि मुलगी एक समान आहे ती, तर दोघांना पण समान न्याय द्या ना तिथं, एकाला वेगळं एकाला वेगळं असं कशासाठी? आणि आपण जर उदाहरण घेतलं तर 95 वर्षाखालील वृद्ध माणसांना, 95 वर्षाच्या पुढच्या माणसाला विमानाचा प्रवास मोफत केलेला आहे सरकारनं. 95 वर्षाचं म्हातारं काय डोंबल्याला विमानात बसून जाणार आहे का? 18 वर्षाच्या पुढच्याला कराय की आमच्यासारखी फिरायला मोकळी जायती पुन्हा कुठं पण, पूर्ण इंडिया फिरायला मोकळी जायती कुठं पण. 95 वर्षाचं म्हातारं बेडवर पडलेलं असतंय, त्याला व्यवस्थित चालता येत नाही आणि 95 वर्षाच्या पुढच्याला विमानाचा प्रवास मोफत आहे. वा रे वा, मस्तच. ही कसं झालंय माहिती आहे का? दात नसणाऱ्याला मटण द्यायचं आणि केस केस नसणाऱ्याला कंगवा द्यायचा, म्हणजे ती विचरते टकल्याला आणि दात नसणारं मटण खाते चाबळून किंवा टाकून देते. असू द्या, नो प्रॉब्लेम. आपला आजचा क्वेश्चन आहे शेतकऱ्यावरती. तर महाराष्ट्रात सर्वात जास्त वीज निर्मिती केली जाते, पण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला वीज टंचाई आहे. आणि आजकालचं जर उदाहरण घेतलं तर कुठं तर एखाद्या वेळेस शेतकऱ्याच्या मोटरीच्या डबेत घोटाळा झाला, पोलावरती घोटाळा झाला, लाईनमॅनकडे गेलो तर लाईनमॅन सरळ सांगतंय आमचा तिथं काय विषय नाही, आमचं काम फक्त डेपो पस्तोरच आहे, जी काय करायचं आहे ते तुम्हाला तुमच्या स्वखर्चातून किंवा कंट्रक्टदारी पद्धतीने करून घ्या. तर पूर्वी असं नव्हतं राव, कंट्रक्टदारी पद्धत नव्हती पूर्वीच्या काळात. तर लाईनमॅन स्वतः समद करत होता, आपल्या मोटरीच्या डब्यातल्या फ्युजा पस्तोर ती बसवून देण्याचं काम करत होता पूर्वी आणि कनेक्शन वगैरे घेऊन देत होता. पण आता हे राहिलंच नाही, कंट्रक्टदारी पद्धतीनं समद करून घ्या म्हणतायत, वरचीवर समद बदल होत जात आहेत. तर चला मित्रांनो, आपण डायरेक्ट आता आजच्या प्रश्नाकडे वळूयात. काय आहे प्रश्न, नक्की पहा. महाराष्ट्र राज्यात सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय 1 लातूर, पर्याय 2 सांगली, पर्याय 3 सातारा, पर्याय 4 धाराशिव. नक्की तुम्ही कमेंट करण्याचा प्रयत्न करा, लवकर लवकर तुम्ही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. कमेंट मी मॅनेजमेंट करतोय आणि लवकरात लवकर या प्रश्नाचं उत्तर काय आहे आपण व्हिडिओद्वारे सांगणारच आहे. 1 वाजता व्हिडिओ दुपारी टाकला जाईल, तुम्ही सुद्धा बघण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. फास्ट फास्ट कमेंट करा आणि हीच क्वेश्चन तुम्ही तुमच्या मित्रांना सुद्धा शेअर करू शकता, व्हॉट्सअपवरती शेअर करू शकता, कोणाला तुम्हाला ज्यांना शेअर करायचं आहे त्यांना शेअर करा. आणि कमेंट करून झाले असेल तर व्हिडिओला लाईक सुद्धा करण्याचा प्रयत्न करा, लाईक सुद्धा खूप महत्त्वाचे असते. गेल्या क्वेश्चनमध्ये आपल्या काय झाले, कमेंट 200 आले त्या आणि लाईक त्या व्हिडिओला 190 आले त्या. तर 10 जणांनी लाईक का केल्या नसतेल्या, कशामुळे केल्या नसतेल्या? मला वाटतं लाईक करायला जास्त वेळ लागत नाही, 1 सेकंद लागते, पण कमेंट करण्यासाठी कमीत कमी 10 ते 15 सेकंद वेळ लागतो.
तर लाईक करण्यासाठी जास्त वेळ लागत नाही राव मित्रांनो. व्हिडिओला लाईक पण करण्याचा प्रयत्न करत जावा आणि तुमच्या एका लाईक, एका कमेंटमुळे आपलं व्हिडिओ व्हायरल होणार आहे, तर ट्रेंडिंगला पडणार आहे, तर आपल्याला हा कार्यक्रम ट्रेंडिंगला आणायचा आहे. त्याच्यामुळं तुमचा सुरुवातीला प्रतिसाद असणं खूप गरजेचं आहे. आपलं ही व्हिडिओ जे आहे ते तुमच्या मित्रांना सुद्धा भरपूर शेअर करण्याचा प्रयत्न करा. त्यांना पण समजू द्या हा कार्यक्रम, त्यांना पण बक्षीस जिंकण्याची संधी भेटू द्या राव. बक्षीस काय जास्त नाही, पण आपुलकी, प्रेम आणि अभिमान आहे ह्या बक्षिसामध्ये. बाबा, आपण अशा अशा प्रश्नाचं उत्तर दिलं होतं आणि त्यामध्ये आपलं उत्तर बरोबर आलेलं आहे, तर त्याचा गर्व त्यांना असला पाहिजे बरं का. आणि मस्त त्यांना पण वाटलं पाहिजे, करमलं पाहिजे. तर अशा पद्धतीचा आपला कार्यक्रम आहे मित्रांनो. तुम्हाला कसं वाटतंय बघून सांगण्याचा सुद्धा प्रयत्न करा. तुम्हाला जर उत्तर येत नसेल, तुम्हाला उत्तर कमेंट करायचं नसेल तर करू नका, पण कमेंटद्वारे सांगू शकता आपला कार्यक्रम कसा आहे, कार्यक्रमाचा टॉपिक वगैरे तुम्हाला आवडला का, नक्की सांगण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, आपलं पण शेतातलंच काम चालू आहे आणि काय झालेलं आहे, शेतातली पोलं पडली होती. मग लाईनमॅनला फोन केला, असं असं पोलं पडली, ते आम्हाला नीट करून द्या. तर लाईनमॅननं तिकडून डायरेक्ट सांगितलं, ती आमचं काम नाही, डायरेक्ट आता कंट्रक्टदारी पद्धतीनं तुम्ही ती पोलं उभा करून घ्या, लाईनमॅनकडे ती काम नसते. तर असू द्या राव, आता कंट्रक्टदारी बेसवाल्याला मला कॉन्टॅक्ट करावं लागेल आणि ती पडलेली पोलं नीट करून घ्यावं लागतील. वाऱ्यावदानात पोलं पडून गेली होती आपली. तर मित्रांनो, त्याच्यामुळं म्हणलं शेतकऱ्याच्या मागट खूप संकट आहे बरं का. शेतकऱ्याला खूप आसमानी संकटाचा सामना करावा लागतोय. जिथं जाईल तिथं संकटच आहे आणि दुःखच आहे, पण त्या दुःखाला सुद्धा मात करून आपण हसण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि भरपूर आपल्या पण जिंदगीत दुःख आहे ती, पण आपण त्या दुःखाला पाठीशी टाकून हसण्याचा प्रयत्न करतोय रोजच्या रोज. काहीतरी आपल्याला बरं वाटावं म्हणून व्हिडिओ बनवतो यूट्यूबवरती. आता आपलं पहिलं प्रँकचं व्हिडिओ होतं, पण आता आपण प्रश्नमंजुषेचा कार्यक्रम चालू केलेला. प्रश्न विचारणार, त्याला बक्षीस देणार. खूप मस्त वाटतंय, भरपूर कमेंट येत आहेत. कमेंट मॅनेजमेंट मीच करतोय. तर छान छान वाटतंय राव. असंच आपला कार्यक्रम जास्त दिवस व्हावा अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. देवाचा आशीर्वाद आपल्या पाठीशी घेतो आणि रोजच्या रोज आपण एक प्रश्न विचारण्याचा प्रयत्न करतो. ह्या प्रश्नाचं मानकरी, ह्या प्रश्नाचा बक्षिसाचा मानकरी कोण आहे, नक्की तुम्ही दुपारी 1 वाजता बघण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ अपलोड करण्यात येईल. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला अजून एकदा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून लाईक करायला विसरू नका. चला तर भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.